नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे, Rajarshi News उज्ज्वल भारत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या महिन्यापासून रणधुमाळी विधानसभेची सुरू झालेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते, दिग्गज पक्षावाले या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावण्याचं काम करत आहे. अशा नशीब आजमावणाऱ्या पक्षांचं भवितव्य आज तसं जर पाहिलं तर अधांतरीच वाटत आहे. कोण बाजी मारेल आणि कोण नाही हे निश्चित सांगणं कठीण, परंतु ज्या प्रकारे आज महाराष्ट्रामध्ये अनेक काही मुद्दे आलेले आहेत आणि त्या अनेक मुद्दे जे महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या घडामोडींचा जर नीट विचार केला तर आपल्या लक्षात येते की श्रीरामपूर विधानसभा अशी एक विधानसभा आहे की जी अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघामध्ये दिग्गज आपलं नशीब आजमावत आहे. प्रामुख्याने ह्या मतदारसंघाची परिस्थिती धोबी का कुत्ता न घर का न घाट का अशा परिस्थितीमध्ये झाली. कोण नेमकं कोणत्या पक्षाचा आहे हे समजणं बाकी कठीण. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस श्रीरामपूरची विधानसभा निवडणूक लढवली जाते अशा वेळेस म्हणावं लागते कुछ तो गडबड है. घेऊन आम्हाला तरी असं वाटतं या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल आणि कोण नाही. आता याच्यामध्ये आपण थोडा बारकाईनं विचार करू. आजपर्यंत श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार हमेशा बाजी मारताना दिसलेला आहे. त्याचप्रमाणे नेहमी नेहमी दिसणारे चेहरे, त्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे असेल, आता सध्या ते खासदार आहेत, त्यांचा विषय बाजूला करू, त्यांनी सुद्धा त्यावेळी काळी विधानसभा निवडणूक लढवली होती. आणि आजपर्यंत काँग्रेसच्या जे उमेदवार निवडून आले त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यावे लागते भाऊसाहेब कांबळे यांचे. भाऊसाहेब कांबळे तब्बल 2 पंचवार्षिक निवडणुका जिंकले. तसे भाऊसाहेब कांबळे मितभाषी, प्रेमाने एकमेकाशी बोलणारे, गर्व नाही, अभिमान नाही, उच्च नीचता नाही, मातीत म्हटले तर मातीत बसायची तयारी, तुम्ही जिथे म्हणाल तिथे त्यांची बसायची तयारी, म्हणजे ते ताबडतोब समाजाशी एकरूप होतात. हा एक त्यांचा प्लस पॉईंट आहे.
सलग दोनदा दोन पंचवार्षिक निवडणुकामधून ते जिंकून आले, आमदार झाले. परंतु तसे जर पाहिले तर समाजासाठी त्यांचं योगदान समाज मंदिराच्या पलीकडे बिलकुल नाही. खेदाने म्हणावं लागते, ज्या गोष्टीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राखीव जागांचं नियोजन केलं होतं की त्याच्यामधून अनुसूचित जाती जमातीचे लोक जे निवडून येणार त्यांनी कमीत कमी आपल्या समाजाला उत्कर्षाच्या मार्गाने घेऊन जायला पाहिजे होतं, परंतु तसं काही झालेलं दिसलं नाही. त्यामुळे त्यांना त्यामध्ये 0 मार्क मिळणार. त्यानंतर मागील पंचवार्षिकमध्ये आणि सध्याचे आमदार लहू कानडे त्यांनी सुद्धा त्यांची तिसरी ओढली. त्यांनी सुद्धा भाऊसाहेब कांबळ्यांप्रमाणेच रस्ते, मंदिरे, सभागृह या पलीकडे देण्याचे दुसरे काम केले. आज आम्हाला या विषयावर एवढं बोलायची का वेळ आली? कारण ही शेवटची पंचवार्षिक आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेली ही शेवटची पंचवार्षिक आहे. या पंचवार्षिक निवडणुकीनंतर सदर मतदारसंघ हा जनरल होणार आहे आणि सदर मतदारसंघ जनरल होणार म्हटल्यानंतर आपलं काम ठरतं की कमीत कमी ही शेवटची 5 वर्षे तरी तुम्ही समाजासाठी देणार का की नाही? समाजाचे काही मूलभूत गरजा आहे, त्यांच्या मागण्या आहेत, मग त्या कोणत्याही असो. कारण ज्याप्रमाणे जनरल मतदारसंघातील नेहमी स्थिर असलेल्या आमदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतःची एज्युकेशन सोसायट्या चालवल्या. एज्युकेशन सोसायटीच्या माध्यम, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी समाजामध्ये जाळं विणलं. तसं जाळं अनुसूचित जातीच्या नेत्यांना आजवर करता आलं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर जनरलमधील आमदारांनी भले ते नंतर मंत्री झाले, त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये उद्योगाची कास धरली. तशी कास अनुसूचित जातीच्या आमदारांना कधी धरता आली नाही. हे तेवढं वाईट आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राजकारणामध्ये जो समाज सक्रिय व्हावा लागतो की ज्याला सामाजिक भान असावं लागतं की मी ज्या समाजातून जन्माला आलो आहे त्या समाजाचं मी देणं लागतो. तसं भान अभावाने लोकांमध्ये दिसतंय. हा मोठा एक प्रश्न आहे. समाजाला पायावर उभं करण्यासाठी ज्या लघु उद्योग संस्था, भले त्या सहकारी तत्वावरच्या का असेना किंवा MIDC सारख्या असेना, तो रोजगार उभा होण्यासाठी करण्यासाठी समाजासाठी काही खास प्रयत्न केलेले दिसून येत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आता जी होऊ राहिलेली निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये भाऊसाहेब कांबळे त्यांचं नशीब आजमावण्यासाठी पुन्हा एकदा या रिंगणामध्ये उभे राहिलेले आहे होता. त्यांना म्हटलं, बाबांनो, तुम्ही जे काम करता पण समाजासाठी तुम्ही नेमकं केलं काय? तुम्ही जर समाजासाठी काम करणार असाल तर समाज निश्चित तुमच्या पाठीमागे उभं नाही. अगदी समाजामध्ये सुद्धा मीटिंग त्यांनी घेतली नाही. त्यामुळे त्यांचा विजय हा विजय तरी कसा समजावा, हाही मोठा प्रश्न आहे. तेव्हा ते भविष्यात काम करतील की नाही मला माहिती नाही. त्यांना असं वाटत असेल की समाजाच्या मताने मी जर निवडून येत असेल तर समाजामध्ये त्यांनी फिरलं पाहिजे, कारण हाच समाज ठरवतो. किती जरी हाताच्या बोटावर मोजण्यासारखा नगण्य जरी असला तर या समाजाला गावामध्ये कोणाशी कसं बोलायचं हे बाकी चांगलं समजतं. सकारात्मक की नकारात्मक भावना लोकांमध्ये निर्माण कशी करायची हे बाकी समाज ठरवू शकतो. आता यापूर्वीचा प्रवास जो भाऊसाहेब कांबळे यांचा जो होता तो प्रवास काँग्रेसच्या माध्यमातून होता आणि यावेळेस बाकी त्यांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं नाही आणि त्यांनी 2-3 महिन्यापूर्वीच एकनाथ शिंदे यांच्या, जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटामध्ये प्रवेश घेऊन त्या पक्षाच्या माध्यमातून ते निवडणूक लढवत आहेत. त्याचप्रमाणे लहू कराडेंची तीच परिस्थिती आहे. त्यांना काँग्रेसने तिकीट नाकारल्यानंतर हे महाशय सुद्धा देखील अजित पवारांच्या फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून उमेदवारी बहाल त्यांना करण्यात आलेली आहे आणि ते तिथून त्यांचंही नशीब आजमावत आहे. तिसरा प्रश्न, आता हे दोन उमेदवाराबद्दल तर या ठिकाणी आयाराम गयारामची आपण चर्चा केली, त्याचप्रमाणे काँग्रेसने यावेळेस चेहरा बदली करून दिला.
काँग्रेसने दोनदा भाऊसाहेब कांबळे यांना संधी दिली, तिसऱ्यांदा लहू कानड्यांना दिली. या तीनही काळामध्ये ते आमदार म्हणून ती जागा श्रीरामपूरची आजपर्यंत त्यांनी टिकून धरली. परंतु आता बारी आहे ओगल्यांची. आता हे ओगले जे आहेत अनुसूचित जातीचे आहेत, कोणत्या समाजाचे आहे मी त्या अंदाज घेणार नाही, परंतु त्यांनी अनुसूचित जातीसाठी आजवर काय काम केलं कसं नाही यावरच बाकी त्यांचं पुढील भवितव्य अवलंबून राहील असं तरी आम्हाला या माध्यमातून वाटतंय. प्रचारामध्ये भाऊसाहेब कांबळे यांनी एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढायची हातात घेतलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार यांच्या गटाचे लहू कानडे त्या इलेक्शन लढत आहे. ओगले काँग्रेसकडून इलेक्शन लढत आहे. आतापर्यंत आपण तर सगळ्या या महत्त्वाच्या उमेदवारांबद्दल चर्चा केली, परंतु बेग म्हणून जे आलेले आहेत सागर बेग, तेही कोणते एक अपक्ष म्हणून उमेदवार लढत आहेत, त्यांचा पक्षाचा प्रचार जोरात चालू आहे. त्यानंतर राजाभाऊ कापसे यांनी सुद्धा देखील मनसेची उमेदवारी मिळवलेली आहे. ते सुद्धा देखील निवडणुकीमध्ये त्यांचं नशीब आजमावत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता यावेळेस प्रथमच बहुजन समाज पार्टीने चर्मकार समाजावर पक्षाचं नशीब आजमावायचं ठरवलेलं आहे. बहुजन समाज पार्टीचे सुद्धा नेते त्यांच्या परीनं भले त्या गावात जरी आलेले नसले तर कार्यकर्ते या ठिकाणी होते, ते त्यांच्या पद्धतीनं मौखिक का होईना प्रचार करतात असं आम्हाला दिसून आलेलं आहे. मित्रांनो, आता हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ असल्यामुळे आणि जो तो कार्यकर्ता आपापलं नशीब आजमावत असल्याने निवडून कोण येणार हे तर शेवटी मतदार राजाच ठरवणार आहे. म्हणून या मतदारसंघाचा विकास जर खऱ्या अर्थाने जर करायचा असेल तर ज्या समाजामधून, ज्या अनुसूचित जातीच्या गटामधून जी व्यक्ती उभी राहिलेली आहे, आमदारकीला उभी राहिलेली आहे, त्या मतदारसंघातील त्या अनुसूचित जातींच्या करिता शासनाच्या विविध योजना त्यांनी राबवल्या पाहिजे. त्यांना रोजगाराचा महत्त्वाचा मुद्दा, शैक्षणिक मुद्दे, सामाजिक एकता, भाईचारा ह्या सगळ्या गोष्टी त्यांना या पुढील 5 वर्षामध्ये भावी आमदाराकडून मिळो हीच अपेक्षा करतो. नमस्ते, रजा घेतो मित्रांनो. हा व्हिडिओ मी हा पुन्हा एका पक्षासाठी बनवलेला नसून या मतदारसंघातली ही शोकांतिका आहे. कारण कित्येक ठिकाणी रस्ते जोडले गेलेले नाही, ते बांधावरचे रस्ते असो किंवा शिवरस्ते असो किंवा खडीकरणाचा रस्ता असो, मुरमीकरणाचा असो, तर ह्या ठिकाणी सुद्धा त्याचीवाली खूप सक्त गरज आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी खूप मोठा होईल, यामुळे हा येथेच थांबवतो.